आज आपण अशा प्रकारे चना मसाल्याची भाजी करणार आहोत, अगदी टेस्टी, अप्रतिम चवीची. बघा कशी सुंदर दिसतीये. चला तर बघूया आपण साहित्य काय काय लागतं ते. मी ते चना घेतलेला आहे, मस्त मी भिजत घातला होता रात्रभर. पावशेर चना आहेत, तो आता आपण छान कुकरला शिजून घेऊया. मी धुवून घेतलाय 3-4 पाण्याने स्वच्छ. तर आता आपण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करणार आहोत. आता त्यामध्ये पाणी घालूया आपण. जास्त पाणी नाही घालायचं, साधारण एखादा ग्लास, एक सव्वा ग्लास पाणी घातलेला आहे मी त्यामध्ये. एक तमालपत्र, एक मसाला वेलची, एक दालचिनी फ्लेवरसाठी या मसाल्याचे अर्क उतरणार, आणि एक चमचा मीठ घातलेला आहे, हळद घातलेली आहे. आता आपण मिक्स करतो. आता मस्त कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कसे शिजलेत आपले चणे, मस्त झालेत मऊ. आता आपण त्यातले मसाले सगळे काढून टाकूया. आता इथे कढई ठेवलेली आहे मी. आता तेल घालून घेऊया आपण. 2 पळ्या तेल घातलेला आहे मी. आता गरम मसाले आहे, जिरं अर्धा चमचा, 2-3 लवंगा, 2-3 मिरी दाणे, एक तमालपत्र आणि एकच वेलची घातलेली आहे, मसाला वेलची, एक चक्रीफूल. आता हे छान परतून घेऊ. फ्लेवर पूर्ण उतरणार तेलामध्ये मसाल्यांचे. आता कांदा मी मिक्सरलाच बारीक करून घेतला होता, मोठा कांदा एक. मिक्सरलाच मी अगदी चांगली पेस्ट करून घेतली होती कांद्याची. आता छान तेलामध्ये आपण परतून घेऊया.
तुम्हाला चिरून घालायचं असेल बारीक चॉपिंग करून तरी घालू शकता. मी मिक्सरलाच बारीक केला होता. आता आलं लसूण पेस्ट आहे 1.5 चमचा, ही सुद्धा त्यात चांगले मिक्स करूया. कच्चेपणा दूर करायचा आहे आपल्याला आले लसणाचा मसाल्यांबरोबरच. छान परतून घेऊया आपण मस्त. आता मी ही 2 टोमॅटो घेतले होते, त्याची सुद्धा प्युरी करून घेतली होती मिक्सरला, ती सुद्धा आपण छान परतून घेऊया ह्याच मसाल्यांमध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय कलर आणि सुगंध पण मस्त सुटलेला आहे मसाल्यांचा. छान शिजवून घेऊया आपण. त्यातला पाण्याचा अंश पूर्ण घालवायचा आहे. आता मीठ घातलेलं आहे मी, थोडंच मीठ घातलेलं आहे. आपण चणे जेव्हा शिजवले होते तेव्हा पण घातलं होतं. आता बघू शकता तुम्ही कसं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. असे छान परतून परतून घ्यायचा मसाला. आता आपण कोरडे मसाले घालूया. कसुरी मेथी घातली, धना पावडर घातलेला आहे मी, हळद घातलेली अर्धा चमचा, हे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे 1.5 चमचा, छोले मसाला आहे तो घातलेला आहे मी 1.5 चमचा. हा घरचाच ठेवणीतला मसाला आहे, काळा मसाला, तो 1 चमचा घातलेला आहे मी. कसुरी मेथी. आता सर्व आपण छान परत एकदा मसाले सर्व एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता.
मस्त झालेत आपले मसाले. असे मसाले केले ना की भाजीला अगदी छान टेस्ट येते, अप्रतिम होती भाजी. तुम्ही सुद्धा करून बघा. आता हिरव्या मिरच्या मी 2 उभ्या चिरून घेतलेल्या होत्या, त्या पण टाकलेल्या आहे फ्लेवरसाठी. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची त्याच वेळेस, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर मसाला छान उतरतो असंच परतून घेताना टाकल्यावर. आता चण्याचंच आपण थोडंसं अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, आपले मसाले जळायला नको म्हणून. आता झाकण ठेवूया 2 मिनिटं. आता 2 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता कसा झालाय आपला मसाला. मस्त चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, सुगंधही अप्रतिम येतोय भाजीचा, मसाल्याचा. आता इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे. दह्यामुळे आपल्या भाजीला छान टेक्स्चर छान येतं आपल्या भाजीला दह्याने, आणि चवही मस्त येते. मस्त झालेले आपले मसाले बघू शकता तुम्ही. असे छान परतून परतून घ्यायचे छान. जेवढे आपण मसाले छान परतून घेऊ तेवढी आपल्या भाजीला टेस्ट छान येणार. आता आपण जे छोले शिजवून घेतले होते ते घालूया कुकरमध्ये शिजवलेले. आता आपल्याला किती रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार तुम्हाला घट्ट करायची छोले भाजी, पातळ करायची. मी मीडियमच ठेवणार आहे, मला खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. मी थोडासाच रस्सा ठेवणार आहे, त्याप्रमाणे मी केलेले आहे. आणि अजून आपण छान उकळून पण घेणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी आपली भाजी थोडी आटेल. बघा किती आटली. मी चांगली 10 मिनिटं चांगली तिला परत एकदा छान उकळून उकळून घेतली मस्त. बघू शकता तुम्ही कशी झाली भाजी, कशी दिसतीये, अप्रतिम.
हॉटेलपेक्षा भारी भाजी झालेली आहे आपली. आता मी इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आपण तडका तयार करणार आहोत, म्हणजे आपली भाजी अजून द्विगुणित टेस्टी होणार तुपाच्या तडक्यामुळे. हे साजूक तूप घेतलेलं आहे मी 2 चमचे. तर गरम करून घेऊया आपण छान. आता छान गरम झालेलं आहे आपलं तूप. आता जिरे घालूया अर्धा चमचा. छान जिरं फुललंय आपलं, तुम्ही बघू शकता. आता 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत मी. आल्याचे मी असे काप केले होते लांब लांब, बघू शकता तुम्ही. लच्छे म्हणतात त्याला, आल्याचे लच्छे. असे मी लांब लांब असे कापून घेतले होते आल्याचे. छान लागतात भाजीमध्ये वरतून तडक्यावर. आणि ही काश्मीरी चिली पावडर 1 चमचा घेतलेली आहे कलरसाठी मी. आता हे चांगलं एकत्र करून आपण छान वरून मस्त तडका देऊया, खमंग तडका आपला भाजीला वरतून. बघू शकता कसली अप्रतिम सुंदर भाजी दिसती आपली, पाहता क्षणीच भूक लागणार. दिसायलाही सुंदर, चवीलाही भन्नाट अशी अप्रतिम चवीची भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर संगीता किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आता मी वरतून कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. मस्त छान उकळून घेतली. ही भाजी झाली आपली तयार. तुम्हाला आवडली का? अशा प्रकारे मी चना मसाल्याची भाजी आज करून दाखवलेली आहे. अगदी फ्लेवरफुल, मस्त टेस्ट, अप्रतिम चवीची अशी तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण अगदी चाटून पुसून जेवतील अशी भन्नाट भाजी तयार होते. अशा प्रकारे केल्यावर तुम्ही सुद्धा करून बघा. आतापर्यंत तुम्ही Sangita's Kitchen Vibesला लाईक केलं नसेल तर लाईक करा, छान छान कमेंट्स करा. तुम्ही कुठून बघता ही रेसिपी ते मला कळवा. Thank you.